महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळून त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळून त्यांची आरती, नमन माझे सावित्रीज आज आहे त्यांची जयंती, नमन माझे सावित्रीज आज आहे त्यांची जयंती. नमस्कार, माझे नाव वेदिका संदीप गायकवाड. मी इयत्ता 5वीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले लहानपणापासूनच खूप हुशार व करारी स्वभावाच्या होत्या. त्या काळी स्त्रियांनी शिक्षण घेणे महापाप मानले जाई, पण तरीही ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबा फुले व सावित्रीबाई यांनी सन 1848 रोजी पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. सावित्रीबाई फुले शाळेत शिकवायला जात असताना लोक त्यांच्यावर शेण चिखल फेकत असत, पण त्या डगमगल्या नाही. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतिज्योती सावित्री मिळाली, धन्य ती क्रांतिज्योती सावित्री मिळाली. सावित्रीबाई फुले यांनी गोरगरीब, विधवा, अनाथांना आधार दिला. सती, बालविवाह, केशवपण अशा वाईट प्रथांना त्यांनी विरोध केला. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भय व्हा असा दिव्य संदेश दिला. दुर्दैवाने 10 मार्च रोजी प्लेग रुग्णांची सेवा करत असताना त्यांचे निधन झाले. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. एवढे बोलून मी माझे भाषण पूर्ण करते. धन्यवाद.